गेल्या काही दिवसात नेपाळमध्ये मोठा हिंसाचार उफाळल्याचं आपण बघितलं होतं. त्यानंतर तिथले पंतप्रधान, राष्ट्रपती यांना राजीनामे द्यावे लागले होते. तिथे सत्तांतर घडलं. आपण पाहिलं होतं की अगदी तिथल्या संसदेला सुद्धा आंदोलकांनी आग लावली होती. असंच काहीसं भारतामध्ये सुद्धा घडू शकतं अशी भीती काही लोक व्यक्त करत होते आणि आता तीच भीती खरी ठरताना दिसते आहे. लडाखमध्ये काल एक मोठा हिंसाचार उफाळलेला आहे आणि तिथल्या भाजपच्या कार्यालयाला आग लावण्यात आलेली आहे. अनेक वाहनं जाळण्यात आलेली आहेत. अगदी सुरक्षा दलाची वाहनं सुद्धा मोठ्या प्रमाणात जाळल्याचं पाहायला मिळत आहे. काही सरकारी कार्यालय असतील, काही खाजगी कार्यालय असतील, हे सुद्धा जाळण्यात आलेली आहेत. पण या आंदोलनामागचं नेमकं कारण काय आहे, कशामुळं एवढा हिंसाचार उफाळलेला आहे, आंदोलक एवढे आक्रमक का झालेले आहेत, हेच या व्हिडिओमधून आपण समजून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला काही दिवस मागे जावं लागेल. जसं 2019 मध्ये जम्मू आणि काश्मीर या राज्याचं विभाजन करण्यात आलं होतं आणि तिथे लडाखला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला होता. त्यानंतर तिथे मोठ्या प्रमाणात अशी मागणी होते की केंद्रशासित प्रदेशाचा नव्हे तर संपूर्ण राज्याचा लडाखला दर्जा देण्यात यावा आणि या राज्याचा समावेश जे आहे ते संविधानाच्या शेड्यूल 6 मध्ये, सूची 6 मध्ये करण्यात यावा अशी सुद्धा मागणी तिथे होते. यासोबतच आणखी काही मुद्दे आहेत ज्यामध्ये भ्रष्टाचार हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तर दुसरा आहे तो म्हणजे तिथल्या नोकऱ्यांचा, बेरोजगारीचा. या सगळ्या मुद्द्यांवरती तिथले जे सामाजिक कार्यकर्ते आहेत sonam wangchuk हे गेल्या अनेक दिवसांपासून आंदोलन करतायत, उपोषण करतायत. आतापर्यंत 4 ते 5 वेळा त्यांनी मोठमोठाले उपोषणं केलेले आहेत, म्हणजे लांब लांब दिवसांचे उपोषणं केलेले आहेत. तरी देखील हा प्रश्न मार्गी लागलेला नाहीये. आता सुद्धा sonam wangchuk आणि त्यांचे काही सहकारी गेल्या 30 ते 35 दिवसांपासून उपोषण करतायत. काही आंदोलक 35 दिवसापासून उपोषण करत होते, तर sonam wangchuk मागच्या 15 दिवसांपासून उपोषण करत होते. दरम्यान एक घटना घडलेली आहे, ती म्हणजे परवाला जे 35 दिवसांपासून उपोषण करणारे कार्यकर्ते होते त्यांची तब्येत खालावली आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागलं आणि भरती केल्यानंतर आणखी काही गोष्टी घडल्या, त्यामुळं तिथले जे आंदोलक आहे ते आक्रमक झाले. त्यांनी आपला राग सरकारवरती व्यक्त केला की एवढे दिवस होऊनही जर सरकार दखल घेत नसेल तर मग करायचं काय. मग त्यांनी कालचा हा हिंसेचा मार्ग स्वीकारला आणि अनेक ठिकाणी जाळपोळ केली. जसं मी आधी सुद्धा सांगितलेलं आहे की भाजपचं कार्यालय सुद्धा तिथे जाळण्यात आलेलं आहे. या परिसरातलं जे मुख्य शहर आहे leh, या leh शहरामध्ये मुख्यतः ही जाळपोळ झालेली आहे. आणि या जाळपोळीनंतर जे sonam wangchuk आहे त्यांनी एक व्हिडिओ जारी केलेला आहे. या सगळ्याला आम्ही समर्थन करत नाही असं म्हणत त्यांनी काल उपोषण देखील थांबवलेलं आहे. हा व्हिडिओ बघा.
दोस्तों, आज हमारे अनशन के 15वें दिन ये बताते हुए बहुत दुख हो रहा है कि आज leh शहर में कुछ बड़े पैमाने पर हिंसा और तोड़फोड़ होने लगी। कई कार्यालयों को तोड़ा गया, आग लगा दी गई और गाड़ियों को पुलिस के आग लगा दी गई। इससे पहले मैं आपको ये बताऊं कि कल यहाँ पर जो 35 दिन के अनशन पे बैठे थे उनमें से 2 लोग अस्पताल में उन्हें ले जाना पड़ा बहुत गंभीर स्थिति में। इससे लोगों में बहुत रोष जागा और आज पूरे leh में बंद की घोषणा की गई और फिर युवा पीढ़ी हजारों की संख्या में बाहर आ गए। कुछ लोग सोचते हैं कि ये हमारे समर्थक थे। मैं कहूँगा हमारे समर्थक से ज़्यादा, हालांकि समर्थक पूरा ladakh है इस मुद्दे पर ladakh के, मगर ये युवा पीढ़ी का भड़ास था, एक तरह का zen g रेवोल्यूशन जो कि उनको सड़कों पे लाया। 5 सालों से वो बेरोजगार हैं, एक के बाद एक बहाने करके उन्हें नौकरियों से बाहर रखा जा रहा है और फिर ladakh को संरक्षण नहीं दे रहे हैं। मैं हमेशा बोलता आया हूं कि ये नुस्खा है समाज में अनरेस्ट का, सोशल अनरेस्ट का, कि आप बिना काम काज के युवा को रखें और उनके जो लोकतांत्रिक अधिकार हैं उनको भी छीन लें ना। आज यहाँ पर कोई लोकतंत्र का मंच नहीं है और छठवां शेड्यूल जिसकी घोषणा की थी, वचन दिया था, वो भी नहीं माना गया। फिलहाल मैं इनमें नहीं जाना चाहूँगा। मैं अपील करता हूँ ladakh के युवा पीढ़ी से कि वो जो भी हो, इस रास्ते पर न चलें, हिंसा के रास्ते पर। ये मेरे 5 साल के कोशिशों को नाकाम कर देता है। अगर हम इतने सालों से अनशन कर रहे हैं, शांति से पदयात्रा कर रहे हैं और फिर अंत में अगर हिंसा कर बैठे तो ये हमारा रास्ता नहीं है। इसलिए मैं फिर युवा पीढ़ी से हाथ जोड़कर विनती करता हूं कि हम शांति के ही रास्ते से सरकार को कहें और सरकार भी, मैं चाहता हूं कि शांति के संदेश को सुने। जब वो शांति को अनसुनी कर दें, एक बार अनशन, 2 बार अनशन, 5 बार तक अनशन करे कोई, leh से दिल्ली तक पैदल चले आए शांति से, और उसका भी कोई अनसुना कर दे तो फिर इस तरह के हालात आते हैं। इस समय मैं सरकार से कहूंगा कि वो संवेदनशील हो ladakh के बारे में और युवा पीढ़ी से कहूंगा कि वो शांति के रास्ते पे चले। मैं पूरे देश से ये बताना चाहता हूं कि ये रास्ता मेरा दिखाया हुआ नहीं है, ये उनके भड़ास का एक परिणाम है, मगर ये भड़ास निकालने का समय नहीं है। शांति से, ठंडे दिमाग से सरकार के साथ वार्तालाप करने का समय है। आज बस इतना ही, अभी बस इतना ही। बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद।
Sonam Wangchuk यांनी जे सांगितलेलं आहे त्यानुसार गेल्या अनेक दिवसांपासून त्यांचं आंदोलन सुरू होतं, मात्र सरकार त्याची दखल घेत नसल्यानं आता आंदोलक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र त्यांनी आंदोलकांना शांततेचं आव्हान केलेलं आहे, सोबतच सरकारला सुद्धा या आंदोलकांचं म्हणणं ऐकून घेण्याची विनंती केलेली आहे. दरम्यान आणखी एक घटना घडली होती, ती सुद्धा सांगणं इथं गरजेचं आहे. ती म्हणजे साधारणतः 5 दिवसापूर्वी केंद्र सरकारनं या आंदोलकांना एक पत्र लिहिलं होतं आणि त्या पत्रामध्ये आपण चर्चेसाठी तयार आहे, आपण चर्चेला यावं असं सांगितलं होतं. पण यामध्ये एक मेघ दडलेली होती, ती म्हणजे चर्चेसाठी पत्र काढल्यापासून तब्बल 16 दिवसानंतरचा कालावधी देण्यात आला होता, तो म्हणजे 6 ऑक्टोबरला. 6 ऑक्टोबरला आम्ही चर्चा करू असं त्यात सांगण्यात आलं होतं. 6 ऑक्टोबरला या सगळ्या नेत्यांना तिथे पाचारण करण्यात आलं होतं त्यांनी. मात्र 16 दिवस पुन्हा उपोषण चालू ठेवायचं का हा प्रश्न यामधून निर्माण झाला होता आणि आंदोलकांनी उपोषण जोपर्यंत तोडगा निघत नाही तोपर्यंत चालूच ठेवू असं म्हटलं होतं. त्याहीमुळे यामध्ये भर पडली होती, ती म्हणजे सरकारला उपोषणकर्त्यांच्या संवेदनांची जाणीव नाही असं त्यातून दिसून आलं होतं. कारण चर्चाच करायची आहे तर 35 दिवसांपासून काही लोक उपोषण करत होते, त्यासोबत तात्काळ उपोषण चर्चा करून त्यांचं म्हणणं ऐकून घेता आलं असतं. मात्र 16 दिवसानंतरची तारीख देणं म्हणजे मुद्दामहून या उपोषणकर्त्यांना त्रास देण्याचा सरकारचा हेतू होता का? याहीमुळे या आंदोलकांमध्ये एक आपण म्हणूयात की हिंसेचं वातावरण पेटवण्यामध्ये भर घातलेली आहे. आता या सगळ्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे शेड्यूल 6 काय आहे ज्यासाठी ही मागणी होते आणि इतर भ्रष्टाचाराचे आणि याचे मुद्दे काय आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा शेड्यूल 6 काय हे समजून घेऊयात. भारतीय संविधानाचं शेड्यूल 6 सांगतं ईशान्येकडील जे काही आदिवासी बहुल राज्य आहेत त्यांना विशेष दर्जा या शेड्यूलनुसार प्राप्त होतो, ज्यामुळं आदिवासींची संस्कृती असेल, त्यांची जे काही जमीन असेल याचं संरक्षण करण्याचे विशेष अधिकार त्यांना प्राप्त होतात. तिथे स्थानिक लेवलवरती काही जिल्हा परिषदा आणि काही स्थानिक बॉड्या क्रिएट केल्या जाऊ शकतात याच शेड्यूलनुसार आणि ते तिथलेच निर्णय घेतात. तिथे जे काही कायदे बनवायचे असतात ते कायदे बनवण्याचे अधिकार ह्या स्थानिक तिथल्या बॉड्यांना असतात आणि त्यामुळं शेड्यूल 6 मध्ये या लडाखचा समावेश करावा अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. आणि याहीपेक्षा प्रमुख मागणी आहे ती म्हणजे लडाखला पूर्ण राज्याचा दर्जा देण्यात यावा. आपल्याला माहिती आहे पूर्वी leh आणि ladakh हे जम्मू काश्मीर राज्याचा भाग होतं. 2019 मध्ये जम्मू काश्मीरचं विभाजन झालं आणि त्यामध्ये केंद्रशासित प्रदेशमधून लडाखला मान्यता देण्यात आली. तेव्हा असं वाटलं होतं इथल्या लोकांना की इथला भ्रष्टाचार संपेल आणि सुरळीत राज्य चालेल, मात्र भ्रष्टाचार संपलेला नाही तर भ्रष्टाचार आणखी वाढला, बेरोजगारी वाढली. या ठिकाणी ज्या सरकारी नोकऱ्या आहेत त्यामध्ये विशेषतः ज्या सेकंड क्लास आणि म्हणजे द्वितीय श्रेणी आणि तृतीय आणि चतुर्थ श्रेणीच्या ज्या नोकऱ्या आहेत त्या नोकऱ्यांची भरती होत नाहीये. गेल्या अनेक दिवसांपासून ही भरती रखडलेली आहे, त्यामुळे बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि या सगळ्याचा परिणाम म्हणून इथलं जे आंदोलन आहे ते दिवसेंदिवस चिघळत गेलं आणि सरते शेवटी काल या आंदोलनाने हिंसक वळण घेतलं आणि जाळपोळ झालेली आहे. अगदी सुरक्षा दलाची वाहनं सुद्धा जाळण्यात आलेली आहेत, अनेक सरकारी कार्यालयं जाळण्यात आलेली आहेत आणि काही ठिकाणी म्हणजे तिथे पोलिसांना अश्रुधुराचा सुद्धा वापर करावा लागलेला आहे. चकमक सुद्धा आंदोलक आणि पोलिसांमध्ये, सुरक्षा दलांमध्ये झाल्याचं तिथून सांगण्यात आलेलं आहे. एकंदरीत काय तर जे नेपाळमध्ये घडलं, ज्या मुद्द्यांवरनं घडलं, भ्रष्टाचार, बेरोजगारी, त्याच मुद्द्यांवरनं आता भारतात सुद्धा त्याचं लोण पसरायला सुरुवात झालेली आहे. सरकारने या संदर्भात गांभीर्यानं दखल घेणं गरजेचं आहे. जर गांभीर्याने दखल घेतली गेली नाही, लवकरात लवकर या सगळ्या संदर्भात तोडगा काढला गेला नाही तर हे लोण इतर राज्यामध्ये सुद्धा पसरण्याची शक्यता नाकारता येत नाही. आजच्या व्हिडिओमधून दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर ती लाईक करा, शेअर करा. जर व्हिडिओ यूट्यूबवर बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.